नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुम्हाला दाखवत आहे ब्रिटिश पोस्ट बॉक्सेस कसे आहेत. ओव्हरऑल UKमध्ये असे पोस्ट ऑफ बॉक्स असतील. तर चला झटपट व्हिडिओकडे वळूया. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पोस्ट बॉक्सच्या मागची थोडीफार हिस्ट्री मी तुम्हाला सांगते. तर आता हा जो पोस्ट बॉक्स बघणार आहे त्याला म्हणतात पिलर बॉक्स. आणि जेव्हा राणी व्हिक्टोरिया यांचं राज्य होतं, म्हणजे 1837 ते 1901 ह्या काळामध्ये रॉयल मेलची सुरुवात झाली. इथल्या पोस्ट सर्व्हिसला म्हणतात रॉयल मेल. त्याची सुरुवात झाली आणि राणी व्हिक्टोरिया यांच्या नावाने असं चिन्ह जे ज्याला असेल त्याला म्हणतात राणी व्हिक्टोरिया पोस्ट बॉक्स. तर या पोस्ट बॉक्सचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या रॉयल मेलचे सगळे मेल बॉक्सेस लाल कलरचे आहेत आणि त्यावर जे चिन्ह आहे ते रिस्पेक्टिव्हली त्या त्या काळातल्या राजांचं किंवा राण्यांचं आहे आणि त्यावर अशा डिटेल लिहिलेल्या असतात. मंडे टू फ्रायडे कलेक्शन कधी होणार आहे, त्याचप्रमाणे सॅटर्डेला कलेक्शन टाईम काय असेल, कधी ते पिक करतील, नेक्स्ट कलेक्शन कधी असेल वगैरे वगैरे, कोणत्या एरियातून असेल, असे सगळे डिटेल लिहिलेले असतात. त्यानंतर हा दुसरा पोस्ट बॉक्स आहे, याचं नाव आहे Edward pillar box. King Edward seventh ह्या राजांवरून ह्याचं नाव दिलेलं आहे एडवर्ड पिलर बॉक्स. जवळजवळ त्यांचा कालावधी होता 1901 ते 1910 पर्यंत. तर हा पण एक दुसरा बॉक्स आहे आणि त्याच्यावर असा तुम्ही बघू शकतात क्राऊन आहे. मोस्टली याला स्कॉटिश क्राऊन असं म्हणतात. तर खाली राजाचं चिन्ह म्हणजे किंग एडवर्ड सेवन्थ आणि वरती क्राऊन आणि त्याच्यावर पोस्ट बॉक्सची डिटेल, कोणत्या एरियातून आहे, किती वाजता आहे, कधी होणार आहे याची पूर्ण डिटेल. नंतर दुसरा एक पोस्ट बॉक्स बघूयात, टपालपेटी बघूयात, ती म्हणजे जॉर्ज फिफ्थ. बघू शकता तुम्ही GR अशा प्रकारची टॉपला डिझाईन असते आणि हा असा आहे पिलर बॉक्स. सेकंड असतो तो वॉल बॉक्स, म्हणजे वॉलला फिक्स असतो तो. आणि तिसरा असतो लॅम्प बॉक्स, मोस्टली तो रुरल एरियामध्ये असतो. इथे लिहिलेलं असतं की नेक्स्ट कलेक्शन कधी होईल, तर इथे आहे की थर्सडेला होईल. तर इकडची जी पोस्ट सर्व्हिस आहे तिला म्हणतात रॉयल मेल. थर्ड जो तुम्हाला दाखवत आहे तो आहे एडवर्ड एट पिलर बॉक्स, म्हणजे पोस्ट बॉक्स. 1936 मध्ये हा डिझाईन केला होता, पण हा खूप रेअर पिलर बॉक्स आहे. त्यानंतर नेक्स्ट तुम्हाला दाखवते मी, हा बघा, हा आहे क्राऊन. तर हा आहे एलिझाबेथ टू, 1952 पासून ते प्रेझेंट पर्यंत. मग आता जे काही मेल बॉक्स असेल त्यांना हा असा स्कॉटिश क्राऊन आहे. आणि जो तुम्ही मेल बॉक्स बघितला तो प्रायोरिटी हॉस्पिटल, म्हणजे जे इकडचं हॉस्पिटल आहे त्याच्या प्रायोरिटी मेल बॉक्स होता तो.
आणि दुसरा आहे हा म्हणजे आपलं पोस्ट, म्हणजे आपले जे पार्सल्स असतात, प्रायोरिटी पोस्ट बॉक्स, पण जी पार्सल सर्व्हिस असते त्यासाठी आहे हा. पोस्टेज ऑनलाईन घ्यायचं आणि 24/7 तुम्ही याच्यात ड्रॉप करू शकतात. तर असे होते काही पोस्ट बॉक्सेस, जेवढे मला शक्य झाले व्हिडिओमध्ये घ्यायला तेवढे मी घेतलेले आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.